नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. दिवाळी अगदी टोकावर आलेली आहे आणि तुमची दिवाळीची तयारी अगदी जोरदार सुरू असेल. आपल्या दिवाळी परंपरा इतक्या छान आहेत आणि त्यांना एक आपापलं विशिष्ट महत्त्व आहे. तर असंच अभंगाचं महत्त्व मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्याची लिंक मी तुम्हाला इथे देईल. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे उटण्याचं महत्त्व. तर चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. उद्वर्तन ही एक आयुर्वेदिक सौंदर्य चिकित्सा आहे, तसेच दिनचर्येचाही उद्वर्तन भाग आहे. तर उद्वर्तन तुमच्या शरीरातील फॅट कमी करतं, कफ कमी करतं, तुमचा ब्लड फ्लो वाढवून तुमची त्वचा चमकदार बनवतं. उद्वर्तनाने स्ट्रेस दूर होतो, शरीराचं टेम्परेचर आणि मॉइश्चरही मेंटेन राहतं. उटणं तुम्हाला सुवासासोबतच एक नवीन फ्रेशनेसही देतं. तर आता उद्वर्तनाची आयुर्वेदिक प्रोसेस काय आहे हे जाणून घेऊया. तर पहिली स्टेप आहे अभ्यंग. तर उटणे लावण्याआधी शरीरावर तेलाने हलक्या हाताने मालिश करून घ्या. तर अभ्यंग कसे करायचे हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर अभ्यंगाची पूर्ण माहिती मिळवण्यासाठी आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ नक्की पहा. आता पुढची स्टेप म्हणजे उद्वर्तन प्रयोग. तर उटणे कसे वापरायचे? औषधी चूर्ण म्हणजेच कोरडी उटण्याची पावडर एका बाउलमध्ये घेऊन त्यामध्ये दूध किंवा पाणी मिक्स करून त्याची पेस्ट बनवून घ्या. जर तुमची त्वचा कोरडी असेल तर तुम्ही दुधाचा वापर करू शकता आणि जर तुमची त्वचा ऑइली असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आता या पेस्टला शरीरावर ऊर्ध्वगतीने म्हणजेच वरच्या बाजूने घासायला, स्क्रब करायला सुरू करा. ही प्रक्रिया पाच ते दहा मिनिट करून झाल्यानंतर तुम्ही कोमट पाण्याने स्नान करू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे उटणे बनते तरी कसे, कशापासून ही पावडर बनवतात? तर उटणे बनवण्यासाठी विविध औषधी चूर्णांचा उपयोग करतात, जसे की नीम, तुलसी, चंदन, मंजिष्ठा, यष्टीमधु, त्रिफळा या अनेक औषधी वनस्पतींपासून उटणं बनवलं जातं. जर तुम्हाला ऑथेंटिक औषधी उटणं विकत घ्यायचं असेल तर तुमच्या जवळच्या किंवा तुमच्या ओळखीच्या कोणत्याही आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर करून कुठल्याही वैद्याकडून तुम्ही हे उटणं विकत घेऊ शकता. परंतु तुम्हाला जर उटणं घरच्या घरी बनवायचं असेल तर माझी एक डी आय वाय रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा नक्कीच. यासाठी तुम्हाला लागेल बेसन, मुलतानी माती, हळद, चंदन powder, neem powder, rose powder, orange powder आणि तुम्ही यामध्ये मसुरीच्या डाळीचं पीठही वापरू शकता आणि दूध. हे सर्व मिश्रण एकत्र करून त्याची पेस्ट बनवून घ्या आणि वापरायला उटणं घरच्या घरी तयार. जर तुम्ही अजून उटणं विकत घेतलं नसेल तर हे उटणं नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला हॅपी दिवाळी. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना उटण्याचं महत्त्व समजून सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay beautiful, stay healthy, bye.